मला विकृत म्हणत असताना चुकीचे संदर्भ देऊन स्वतःचा विकृतपणा दाखवण्याचं काम काही जण करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यावेळी एक उद्धव ठाकरेंची सभा झाली, या सभेमध्ये भास्कर जाधव यांनी अत्यंत खालच्या पातळीवरती चुकीच्या पद्धतीनं आणि जी भाषा कधीही कोणत्याही सभेमध्ये वापरली जात नाही अशा भाषेमध्ये मान्य राणे साहेबांवरती व राणे साहेबांचे कुटुंबावरती टीका केली आणि त्यामुळेच त्या दिवशी आदरणीय नेते निलेश राणे यांनी नक्की केलं की या सर्वाचं उत्तर मी तिथे गुहागरला येऊन देईन आणि म्हणून मान्य निलेश राणेंची सभा गुहागरमध्ये झाली. निलेश राणे गुहागरला येत असताना त्यांचा कार्यक्रम होऊ नये, तो कार्यक्रम अडवण्याचाही प्रयत्न भास्कररावांनी त्यांच्या कार्यालयासमोर केला, पण त्यातनंही निलेश राणे तिथे आले आणि त्यांनी त्यांचं जे त्यांच्यावरती केलेले आरोप होते त्या आरोपांना स्पष्टपणे दिलेलं ते उत्तर होतं. त्यामुळे कोणालाही विकृत म्हणण्यापूर्वी आपण सभेत किती विकृत बोलतो, आपण सभेत किती चुकीचं बोलतो याचाही अभ्यास करायला हवा. नवरात्रच आहे, तुरंबवच्या शारदा देवीच्या मंदिरात याच पद्धतीनं भाषा आणि शिवराळ शब्द वापरून ज्यांनी मंदिरात धुडगूस घातला तो त्यांचा विकृतपणा लपवण्यासाठी दुसऱ्याला विकृत म्हणायचे ही प्रवृत्ती आता बंद केली पाहिजे. याकरता जे विकृत कोण आहे हे जनतेला शारदा देवीच्या मंदिरातच लक्षात आलेलं आहे, म्हणून हा विषय एकदा प्रत्येकापर्यंत सर्वच आला पाहिजे.